The Daily Update News.
जगाला दिशा देणारे शास्त्रज्ञ व्हा, जिल्हाधिकारी विकास मीणा. यवतमाळ, बुलढाणा व वाशिम जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनाचं उद्घाटन यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकाटी आणि संशोधन सामान्यांना परवडणारे असावे लागेल असा सल्ला दिला. जिल्हाधिकारी मीना म्हणाले, मुलांनी नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारी व्यक्ती बनण्याचे ध्येय ठेवले पाहिजे. मुलांनो, जगाला दिशा देणारे शास्त्रज्ञ बना. विवेकानंद व राणी लक्ष्मीबाई विद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशुद्ध संस्थेचे अध्यक्ष विनायक दाते होते. यावेळी एनआयसीच्या शास्त्रज्ञ शिवानी सिंग, संस्थेचे सचिव विजय कासलीकर, माध्यमिक शिक्षण अधिकारी रवींद्र काटोलकर आदी मान्यवर उपस्थित होते. हे प्रदर्शन दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी आयोजित केले आहे. या प्रदर्शनात एकशे एकसष्ट बालवैज्ञानिकांनी आपल्या प्रतिकृती, मॉडेल्स सादर केले आहेत. पाहुण्यांना रोबोटची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर आणले, तर मंगल वेशातील मुलींनी त्यांचे औक्षण केले. स्वागतासाठी वैज्ञानिक गुच्छ देखील तयार करण्यात आला होता. भारत सरकार विज्ञान व तंत्रज्ञान विभाग, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ व विशुद्ध विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे.
त्याच्या पाठीमागे आपले जे सायंटिस्ट आहेत तेच त्याच्या पाठीमागे होते. आणि इनोव्हेशन मध्ये तुम्ही जितकी बी गोष्टी बघा, जसं लाईटचं एक इनोव्हेशन आहे, खूप वेळी जसं तुम्ही सगळ्यांना ऐकलं असेल, जवळपास शंभर एक्सपेरिमेंट त्यामध्ये फेल झाले होते, त्याच्यानंतर त्यांना सक्सेस भेटली होती. बऱ्यापैकी जितके बी इनोव्हेशन आहे त्यामध्ये पहिला पाऊल असतो की आपल्याला जे या मनोवृत्ती डेव्हलप करायचं की आपण वैज्ञानिक म्हणून पुढे जाऊ शकत आहे. जर हे मनोवृत्ती डेव्हलप झाली त्याच्यानंतर स्वतःला एक धीर पाहिजे, म्हणजे एक कॉन्फिडन्स पाहिजे की आपण यामध्ये पुढे चांगला करू शकत आहे. जर फेल झालो तर परत आम्ही स्वतःच्या पायावर उभे राहून परत त्यामध्ये काम करणार आहे. जेव्हापर्यंत आम्हाला सफलता भेटणार नाही तेव्हापर्यंत मी स्वतःचा जे संघर्ष आहे ते चालू ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर जे इनोव्हेशन आला ते पण तेव्हा सक्सेसफुल असतो जेव्हा तो इकॉनॉमिकली वायबल असतो. म्हणजे आपण एक खूप चांगला एक फोन बनवला पण ते एक कोटीचा आहे, ते प्रत्येक जनसामान्याच्या माणसा जनसामान्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. तो कोणताही इनोव्हेशन आहे ते कमी कॉस्टमध्ये कशा रीतीने येऊ शकत आहे ते पण त्यामध्ये विचार करण्याची गरज आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.